समाजसेवा आणि राजकारण हे वेगळे मार्ग – मानसिंग खोराटे. इंचनाळच्या नवसाला पावणाऱ्या गणेशाचे घेतले मनोभावे दर्शन. स्थानिक शेतकऱ्यांचे कौतुक, सर्वांसाठी आरोग्य आणि सुखशांतीची प्रार्थना. इंचनाळ येथील प्राचीन गणेश मंदिराला भेट देऊन मानसिंग खोराटे यांनी मनोभावे दर्शन घेतलं. त्यांनी शेतकऱ्यांचे आणि ऊसाचे उत्पादन करणाऱ्या गावाचं कौतुक केलं. राजकारण आणि समाजकारण हे दोन्ही विषय वेगवेगळे असून आपण शेतकरी आणि कष्टकरी समाजासाठी योगदान देण्यासाठी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. इंचनाळ येथील गणेश मंदिर नवसाला पावणारं असून या मंदिराची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे, असंही त्यांनी नमूद केलं. त्यांनी चंदगडच्या सर्व बंधू भगिनींसाठी आरोग्य, सुख आणि शांतीची प्रार्थना केली. यावेळी देवस्थान समितीतर्फे खोराटे यांचा सत्कार करण्यात आला. अथर्वचे संचालक पृथ्वीराज खोराटे आणि बसवराज आरबोळे यांचा देखील सत्कार करण्यात आला. देवस्थान समितीचे अध्यक्ष जनार्दन पाटील, सचिव विनायक पाटील, सदस्य सुशांत पोवार, जयसिंग पाटील, नाताजी पाटील, भिकाजी अर्धाळकर, राजवर्धन शिंदे, अनिल एजरे, दयानंद देवान आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.